आमदार प्रशांत ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली आपल्या परिसरामध्ये विकासाची कामे पूर्ण करून नागरिकांना सुविधा देण्यासाठी भारतीय जनता पार्टी कटिबद्ध आहे, असे प्रतिपादन भाजपचे राज्य परिषद सदस्य अरुणशेठ भगत यांनी विहीघर येथे सामाजिक सभागृहाच्या उद्घाटनावेळी केले. तसेच महिलांनी रस्त्यासंदर्भात केलेली मागणी लवकरच पूर्ण करणार असे आश्वासित केले. पनवेल तालुक्यातील विहीघर येथे सामाजिक सभागृह बांधण्यासाठी आमदार प्रशांत ठाकूर यांच्या माध्यमातून निधी मंजूर करण्यात आला होता. त्यानुसार पंचवीस पंधरा या योजनेतून सोळा लाख ऐंशी हजार सहाशे त्र्याहत्तर रुपयांमधून सामाजिक सभागृह बांधण्यात आला आहे. या सभागृहाचे उद्घाटन भाजपचे राज्य परिषद सदस्य अरुणशेठ भगत यांच्या हस्ते सोमवारी झाले. यावेळी भाजपचे राज्य परिषद सदस्य अरुणशेठ भगत, तालुका उपाध्यक्ष संजय पाटील, अनुसूचित जाती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अमित जाधव, पनवेल पूर्व मंडळ अध्यक्ष भूपेंद्र पाटील, तालुका चिटणीस यतीन पाटील, ग्रामपंचायत सदस्य सुनील पाटील, तालुका उपाध्यक्ष महेश पाटील, माजी उपसरपंच बाळाराम पाटील, युवा मोर्चाचे जिल्हा आनंद ढवळे, युवा मोर्चाचे तालुका सरचिटणीस विश्वजित पाटील, बूथ अध्यक्ष संदेश फडके, अक्षय पाटील यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते.
सर्व गावामध्ये विकासाची कामं, मग ते कॉन्क्रीटचे रस्ते असू द्या, सभामंडप असू द्या, कुठं छोटेसे तुम्ही ब्रिज असू द्या, मोरी असू द्या, अशा प्रकारची कामं आज जर तुम्ही गेले तर सगळीकडं कॉन्क्रीटचे रस्ते गावागावामध्ये आपल्याला बघायला मिळतील. आणि म्हणून अशा पद्धतीनं जर आपली साथ असेल तर आपल्या गावातली कामं आम्ही नक्कीच एकदा का मागाशी या पाच जणांची नावं घेतली, त्याच्यामध्ये तुमचं पण नाव आम्ही त्याच्यामध्ये समाविष्ट करू. तुम्ही फक्त सुनीलच्या मागे लागा आणि त्याला सांगा आपल्याला हे काम फार गरजेचं आहे. आणि म्हणून अशा पद्धतीनं आपली सर्वांची कामं करण्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते, जो कार्यकर्ता मागे लागेल त्याचीच खऱ्या अर्थानं जास्त काम. आता या ठिकाणी या भागामध्ये भोकरपाडावाले जास्त बोलायला लागले दादा आम्हाला अजून किती कामं करायची त्यांनीच सांगू दे एकदा, म्हणजे फायनल निर्णय होऊन जाईल. भरपूर कामं येतात आम्हाला, हे पाहिजे आम्हाला ते पाहिजे, आणि आपला निधी असला का आपण तो देण्याचं काम करतो. आणि म्हणून या गावातली ग्रामपंचायत भोकरपाडावाले नुसते मान घालू नका, आपल्याला जास्त त्याच्यामध्ये आपल्याला पण काहीतरी मदत झाली पाहिजे. अशा पद्धतीचे काम सर्व कार्यकर्त्यांनी करा. सर्वांना आपल्याला तुम्ही तर भारतीय जनता पार्टीला आमदार प्रशांत ठाकूर साहेबांना मानणारी सगळी मंडळी आहे आणि म्हणून आपण सर्वांनी एकजुटीनं एकत्र होऊन आपल्या गावाचा, आपल्या कॉलनीचा विकास चांगल्या पद्धतीनं करूया, एवढंच तुम्हाला सांगतो.
की हा पनवेलचा जो विकास आपण बघितला असेल आजूबाजूचा, हा सन्माननीय आमदार प्रशांतदादांच्या माध्यमातून झालेला आहे. आणि याच्या पुढेही भारतीय जनता पार्टी असेल किंवा लोकनेते आमचे रामशेठ ठाकूर साहेब असतील, सन्माननीय आमचे अरुणशेठ भगत साहेब यांच्या अधिपत्याखालीच हा विकास पुन्हा पनवेल तालुक्यात होणार आहे.
हे आम्ही ठामपणे सांगतो. आम्ही जेव्हा कार्यकर्ते म्हणून काम करतो, आम्ही पदाधिकारी नाही, आम्ही कार्यकर्ते म्हणून काम करतो, म्हणून आम्हाला लोकांची काय आवश्यकता आणि काय पाहिजे याची आम्हाला जाणीव असते. या विहीघर गावामध्ये आपण बघितलं असेल, असलेली अगोदरची सत्ता ही ग्रामपंचायतची आपण बघितली, त्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून काय विकासाची कामं झाली आणि कशी बिलं काढली हे तुम्हा आम्हाला सगळ्यांना माहिती आहे, सुनीलजी त्यांनाही त्यांनाही माहिती आहे. पण आपण खऱ्या अर्थानं विकासाची गंगा आपण या विघरमध्ये आणताना सन्माननीय रामशेठ ठाकूर साहेब असतील, सन्माननीय आमदार प्रशांतदा ठाकूर साहेब असतील, सन्माननीय आमचे अरुणशेठ भगत साहेब असतील, यांच्यावर ते पाठपुरावा करून ह्या या विकासाच्या दृष्टिकोनातून विघरमध्ये जेवढी कामं केली, मला वाटतं एक करोडच्या वरती आतापर्यंत कामं झालेली आहेत असं आपल्याला तात्पुरते सांगायला लागेल.